Bollywood मध्ये सत्य घटनेवरती आधारित अनेक चित्रपट येत असतात आणि TheDiplomat हाही त्याच पठडीतला एक सस्पेन्स थ्रिलर चित्रपट आहे. हा चित्रपट IFS अधिकारी JPSingh यांच्या वास्तविक कार्यावरती आधारित आहे. त्यांनी अफगाणिस्तान आणि इतर ठिकाणी भारताच्या परराष्ट्र धोरणाला मोठा आकार दिला. विशेषतः भारतीय नागरिकांची सुटका आणि राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित त्यांचे निर्णय हे खूप महत्त्वाचे ठरले. या पार्श्वभूमीवरती हा चित्रपट बनवण्याचा निर्णय घेण्यात आला. या सत्य घटनेवरती आधारित चित्रपटाची निर्मिती कशी झाली, JPSingh नेमके कोण होते, या प्रकरणात त्यांची भूमिका काय आणि किती महत्त्वाची होती, हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत रिद्देश कदम. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. ही वास्तविक घटना घडली 2017 साली. उझमा अहमद नावाची भारतीय महिला एका धोकादायक आणि भावनिकदृष्ट्या क्लिष्ट परिस्थितीत अडकली होती. तिची सुटका भारतीय उच्चायोगाच्या अधिकाऱ्यांनी यशस्वीरित्या केली आणि हा घटनाक्रम देशभर चर्चेचा विषय ठरला. तिच्या पाकिस्तानातून सुटकेच्या या थरारक प्रवासाने भारत पाकिस्तान संबंध, महिला सुरक्षतेचे मुद्दे आणि कूटनीतिक यंत्रणेची भूमिका अधोरेखित केली गेली. मूळ दिल्लीत राहणारी उझमा मलेशियात गेली असताना तिची ओळख तिथल्या टॅक्सी ड्रायव्हर अर्थात ताहिर अलीशी झाली. दोघांमध्ये पहिले मैत्री झाली आणि लवकरच त्याने तिला लग्नासाठी विचारले. ताहिरच्या प्रेमळ आणि विश्वासार्ह स्वभावाने प्रभावित झालेली उझमा त्याच्या प्रेमात पडली आणि काही दिवसातच ताहिरने तिला आपल्या कुटुंबासोबत भेटण्याचे निमंत्रण दिले आणि ती पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वा प्रांतातील बुनर येथे जाण्यास तयार झाली. पण बुनरला पोहोचल्यानंतर उझमाच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. ताहिर आधीच विवाहित होता आणि त्याला मुलंही होती, हे सत्य तिला फसवल्याच्या भावनेने विदीर्ण करून गेलं. परिस्थिती आणखीन गंभीर झाली जेव्हा ताहिरने तिच्यावरती दबाव टाकून जबरदस्तीने निकाह लावला आणि तिला कुटुंबातील इतर सदस्यांपासून वेगळं ठेवलं गेलं. तिथे तिच्यावरती शारीरिक आणि मानसिक अत्याचार सुरू झाले. तिच्या स्वातंत्र्यावरती संपूर्ण बंधने घालण्यात आली आणि भारतात परतण्याचे सर्व मार्ग बंद केले गेले. या कठीण परिस्थितीत उझमाने मोठ्या धाडसाने ताहिरच्या घरातून बाहेर पडून इस्लामाबादमधील भारतीय उच्चायोगात धाव घेतली. तिने आपली कहाणी अधिकाऱ्यांसमोर मांडली आणि भारतात सुखरूप परतण्याची विनंती केली. भारतीय उच्चायोगातील अधिकारी म्हणजेच JPSingh यांनी लगेचच तिच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आणि तिची सुटका करण्याची प्रक्रिया सुरू केली. पण उझमाला लगेचच भारतात पाठवणे शक्य नव्हते. ताहिरने तिला परत पाकिस्तानातच राहण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला आणि तिने आपल्या मर्जीने लग्न केलं असल्याचा दावा केला. त्यामुळे प्रकरण पाकिस्तानी न्यायालयात गेले. उझमाने स्पष्ट शब्दात सांगितलेले की तिला जबरदस्तीने निकाह करण्यास भाग पाडण्यात आले होते. भारतीय उच्चायोगाने तिच्या सुटकेसाठी पाकिस्तान सरकारशी चर्चा केली.
परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज याही या प्रकरणात विशेष लक्ष घालू लागल्या. अखेरीस इस्लामाबाद उच्च न्यायालयाने उझमाला भारतात परत जाण्याची परवानगी दिली. मात्र न्यायालयाने तिला तिच्या पतीविरोधात लेखी जबाब देण्यास सांगितलं आणि तिच्या सुटकेची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत उच्चायोगातच राहण्यास सांगितलं. उझमाच्या सुटकेच्या मिशनमध्ये JP Singh हे अत्यंत महत्त्वाचे व्यक्ती होते. त्यावेळी ते इस्लामाबादमधील भारतीय उच्चायोगात पहिले सचिव म्हणजेच फर्स्ट सेक्रेटरी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण बचाव कार्य राबवले जायचे आणि उझमाला सुरक्षित भारतात परत आणण्यासाठीची त्यांची जबाबदारी ही त्यांनी सुखरूप पार पाडली. JP Singh यांनी उझमाला सुरक्षित ठेवण्यासाठी उच्चायोगातच थांबण्याची व्यवस्था केली होती. ताहिर अलीने उझमाला जबरदस्तीने आपली पत्नी असल्याचा दावा केला आणि तिला पाकिस्तान सोडू द्यायचे नाही असा प्रयत्न देखील केला. पण JP Singh यांनी तिच्या बाजूने उभे राहत इस्लामाबाद उच्च न्यायालयात उझमाच्या बाजूने युक्तिवाद मांडण्यासाठी योग्य वकिलांची मदत मिळवून दिली. उझमाने तिला जबरदस्तीने अडकवले गेले असल्याचे स्पष्ट केल्यानंतर न्यायालयाने तिला भारतात जाण्याची परवानगी दिली. उझमाच्या सुरक्षतेसाठी भारतीय उच्चायोगाने खास रणनीती आखली होती आणि तिच्या सुटकेचे संपूर्ण नियोजन JP Singh यांनी केले होते. या संपूर्ण प्रसंगावरून चित्रपट करण्याचे ठरवले गेले. निर्माते भूषण कुमार आणि दिग्दर्शक शिवम नायर यांना एका वास्तव कथेवरती आधारित चित्रपट करायचाच होता. तेव्हा त्यांनी अशा व्यक्तीची कथा शोधण्यास सुरुवात केली जिची भूमिका कधीच प्रकाश ज्योतात आली नव्हती. अशातच भारतीय राजनयिकांच्या धाडसी आणि गुप्त मोहिमांबद्दल फार कमी चित्रपट आहेत, त्यामुळे ही संकल्पना तशी रंजक ठरते. JP Singh यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या कार्याचा अभ्यास करण्यात आला. त्यांनी घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयांवरती, भारत सरकारसाठी त्यांनी पार पाडलेल्या धाडसी मोहिमांवरती संशोधन झाले. या संशोधनाच्या आधारे एका थरारक पटकथेची जुळवाजुळव करण्यात आली. त्यानंतर JP Singh यांची भूमिका करण्यासाठी जॉन अब्राहमला विचारले गेले. चित्रपट आणि भूमिका स्वीकारण्याआधी जॉनने संपूर्ण पटकथा वाचली आणि त्याला ती खूपच आवडली. देशभक्तीप्रधान आणि जबाबदारीची जाणीव असलेल्या भूमिकांसाठी त्याची ओळख असल्यामुळे निर्मात्यांनाही हा निर्णय योग्य वाटला. त्यानंतर जॉनने स्वतः JP Singh यांचा अभ्यास केला. JP Singh यांच्या देहबोलीपासून ते संवाद शैलीपर्यंत सर्व गोष्टींचे जॉनने बारकाईने निरीक्षण केले. हा चित्रपट सत्य घटनांवरती आधारित असल्याने त्यातील तपशील अचूक ठेवणे हे गरजेचे होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती संशोधन करून संवाद, पार्श्वभूमी आणि पात्रांच्या हालचाली ठरवण्यात आल्या. काही प्रसंग हे वास्तवातील घटनांवरती आधारित असल्यामुळे त्यासाठी योग्य ती जागा आणि सेट डिझाईन करणं देखील तितकंच आवश्यक होतं. TheDiplomat या चित्रपटाने आतापर्यंत बॉक्स ऑफिसवरती 31 कोटी एवढी कमाई केली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तर कराच आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.